काल रात्री नवी मुंबईमध्ये आपण एक घटना पाहिली, ज्या घटनेमध्ये एका सहा वर्षीय लहान मुलाचा एका कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आहे आणि ज्यामागे कारण सांगितलं जात आहे की एअरबॅगमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. पण या घटनेमध्ये नेमकी एअरबॅगची किती चुकी आहे, एअरबॅगमुळेच त्याचा मृत्यू झाला आहे का की काही अन्य कारणं होती, या सर्व गोष्टींबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत.
अक्षय, ह्याच्यात कसं असतं, मुळात अनेकांना हे माहीत नसतं की एअरबॅग ही एक कॉम्प्लिकेटेड सिस्टम आहे आणि ती वापरायचं पण एक शास्त्र आहे, एक टेक्निक आहे. म्हणजे जसं आपण आजारी पडल्यावर औषध घेतो, ते औषध किती घ्यायचं, कसं घ्यायचं आपले डॉक्टर सांगतात. एकत्र तीस गोळ्या आपण घेत नाही लवकर बरे व्हावे म्हणून. तसंच एअरबॅग ह्याच्याबद्दल काय काळजी घेतली पाहिजे ह्याच्यामधले काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशामध्ये हल्ली लहान मुलांना मांडीवर बसवणे किंवा त्यांना पुढच्या सीटवरच बसवण्याचा अट्टहास करणे हे ह्या अतिशय घातक गोष्टी आहेत ज्या कालच्या अपघातात दिसल्या दुर्दैवाने. लहान मुलांना तुम्ही मागे बसवलं पाहिजे बेबी सीट लावून. ह्याचं कारण असं आहे की जी एअरबॅग आहे ती आपण अनेकदा बघतो की अपघातांच्या वेळा उघडते, पण ती काय स्पीडने उघडते, ती शंभर ते दीडशे किलोमीटर पर आवर, म्हणजे ताशी शंभर ते दीडशे किलोमीटर या वेगाने ती एअरबॅग उघडते. आणि एक मिनिटभरासाठी आपण लहान मुलांचा मुद्दा जरी बाजूला ठेवला, मी जरी ड्राईव्ह करत असलो तरी मी असं बसलेलं हे चुकीचं आहे, कारण स्टेअरिंग व्हील आणि माझं शरीर ह्याच्यामध्ये किमान बारा ते पंधरा इंचांचं अंतर पाहिजे, कारण ती एअरबॅग जी उघडते त्याचा इम्पॅक्ट हा माझ्या शरीराला घेता आला पाहिजे. मी जर खूप जवळ असेल किंवा इथे लहान मुलाला बसवलं असेल, आता कसं होतं लहान मुलाला बरेचदा आपल्याकडे तोंड करून आपण बसवतो किंवा तिकडे जरी बसवलं तरी त्या लहान मुलांचा मेंदू किंवा डोळे, कान हे एकूणच आपल्यापेक्षा नाजूक असतात, लहान असतात, तेवढे ते विकसित झालेले नसतात. तो एअरबॅगचा जो फटका आहे तो लहान मुलांचं डोकं किंवा गळा, काल नवी मुंबईच्या केसमध्ये त्याच्या गळ्यावर बसले, तो त्याचे शरीर नाही घेऊ शकलं ते, कारण इतक्या जवळून वापरली जाण्याची ती गोष्टच नाही आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एअरबॅग ही जरी आपल्याला अपघातापासून वाचवण्यासाठी असली तरी अपघाताच्या वेळा एअरबॅगपासून सुद्धा आपल्याला वाचता आलं पाहिजे. त्याच्यामुळे अक्षय आपण अनेकदा बघतो की हल्ली ते इथे पाय ठेवून बसायचा ट्रेंड, किंवा हल्ली बऱ्याच त्या गाण्या रोमॅन्टिक गाण्यांमध्ये वगैरे दाखवतात की त्या हिरोची प्रेयसी जी असते ती असं उलटं तोंड करून आणि ह्याला पाठ टेकून बसलेली असते. हे अतिशय चुकीचे प्रकार आहेत, कारण त्या क्षणी जर का अपघात झाला आणि एअरबॅग उघडली तर तुमच्या इथे बसणार आहे ती, आणि अपघातात तुमचा जीव जरी वाचणार असला तरी एअरबॅगमुळे तो जाऊ शकतो.
या संदर्भातच मी पुढे अजून काही सांगेल की जितकं महत्त्व आपण एअरबॅगचं बघत आहोत तितकंच महत्त्व किंवा त्यापेक्षा जास्त महत्त्व हे सीट बेल्टचं असतं आणि याच मुद्द्याला लोकं विसरून जातात. आणि आपण आपल्या देशात पाहतो की सहसा सीट बेल्टला फारसं असं महत्त्व दिलं जात नाही. ज्याप्रमाणे अमयने सांगितलं की Airbag हा जोरात निघतो आणि त्याचा इम्पॅक्ट लागू शकतो, पण त्या इम्पॅक्टला वाचण्यासाठीच Airbag आपला त्या एअरबॅगच्या इम्पॅक्टला वाचण्यासाठी सीट बेल्ट खूप महत्त्वाचं ठरतं. कारण जेव्हा कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होतो तेव्हा या सीट बेल्टमुळे आपण जास्त पुढे फेकलं जात नाही आणि त्या टाईमला एअरबॅगचा जो फटका असतो त्या फटक्याला वाचवण्यासाठी सुद्धा सीट बेल्टचं महत्त्व खूप असतं. आणि कालच्या पाहिलेल्या दुर्घटनेमध्ये आपण हेच पाहिलं की भलेही तिथे बाजूला बसलेल्या माणसाने जरी सीट बेल्ट लावला असला तरी त्याच्यासोबत जो लहान मुलगा होता तो कुठल्याही प्रकारे सीट बेल्टच्या सुरक्षेखाली नव्हता आणि Airbag आणि सीट बेल्ट आणि ही जी बसायची पोझिशन आहे या दोघांच्या मध्ये तो मुलगा असल्यामुळे तिथे जो जोरात Airbag निघाला गेला त्याचाच फटका किंवा इम्पॅक्ट त्या मुलाला झाला आणि या कारणामुळे त्या मुलाचा दुर्दैवी अंत झाला.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा अक्षय असा आहे ना, हल्ली काय रील्स बनवण्यासाठी, फोटो ठेवण्यासाठी किंवा चांगला डी पी मिळावा यासाठी लोक लहान मुलांना कुठेही बसवतात. हल्ली ते काही गाड्यांना सनरूफ असतं, ते उघडून मुलं डोकं बाहेर काढून हे करतात, मग दुसऱ्या गाडीतनं कोणीतरी फोटो काढत असतो. लहान मुलं आणि गाडी हे जे समीकरण आहे किंवा हे जे हे आहे ते अतिशय काळजीपूर्वक आपण हाताळलं पाहिजे. कारण लहान मुलांना जसं आपण आधी बोललो की बेबी सीटवर बसवलं पाहिजे, तसंच हल्ली बरेच लोक मैं मेरे बच्चे को गाडी सिखाना चाह चाहता हूँ वगैरे, अहो पाच पाच वर्षाच्या मुलांना इथे मांडीवर घेऊन बसतात आणि ते मूल आपलं स्टेअरिंग व्हील हलवत असतं. ठीक आहे, दिसायला गोड दिसतं, क्यूट दिसतं, पण ते त्या मुलासाठी खूप घातक आहे. कारण त्याच वेळा जर का अपघात झाला तर पहिला धोका तुम्ही तुमच्या लहान मुलाला देताय आणि एक म्हणजे एका अर्थी अपघात किंवा धोका आणि तुम्ही यांच्यामध्ये तुम्ही तुमच्या लहान मुलाला ठेवताय, तुमच्या पोटच्या मुलाला ठेवताय, हे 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 अतिशय चुकीचं आहे. लहान मुलं असतील त्यांनी किती हट्ट केला, तुम्हाला किती वाटलं तरी लहान मुलं मागे बसली पाहिजेत, त्यांना बेबी सीट पाहिजे आणि एक बारा तेरा वर्षाच्या वर झाली की त्यांना सीट बेल्ट वापरायची सवय झालीच पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हल्ली नव्वद टक्के गाड्यांमध्ये ही टेक्नॉलॉजी असते की सीट बेल्ट लावला नसेल तर Airbag उघडत नाही. कारण एक तर जसं अक्षय म्हणाला की मी जर का सीट बेल्ट नाही लावलाय आणि अपघात झाला तर काय होईल, अपघातामुळे मी पुढे जाईन आणि माझ्या तोंडावर Airbag उघडेल, तर त्या अपघाताने माझा जीव जाईल की नाही माहीत नाही, पण एअरबॅगमुळे तर नक्कीच जाईल.
दुसरं हे असं आहे की गाडी हे अज्युम करते की सीट बेल्ट लावलेला नाही आहे, म्हणजे इथे कोणी बसलेलं नाही आहे किंवा त्या सीटवर कोणी बसलेलं नाही आहे. त्यामुळे माझ्या गाडीमध्ये AIRBAG आहे, माझ्या गाडीमध्ये सहा AIRBAG आहेत, माझी मर्सिडीज आहे, माझी ही आहे, काहीही होत नाही. आपण पाहिलं होतं टाटा समूहाचे माजी अध्यक्ष जे होते सायरस मिस्त्री, ते मर्सिडीजसारख्या गाडीमध्ये बसले होते, सत्तर लाखाची गाडी होती, तरीही नव्वदच्या स्पीडला गाडीने अचानक ब्रेक लावल्यावर त्यांचा गाडीतच मृत्यू झाला. तेव्हाही अनेकांनी हा प्रश्न विचारला होता की मर्सिडीज असून कसा काय मृत्यू झाला? मृत्यू मर्सिडीजमुळे नाही झाला, मर्सिडीज गाडीमध्ये मागे बसले होते, सीट बेल्ट लावला नव्हता, अपघात झाला, पुढे फेकले गेले, काचेवर आदळले, पुन्हा मागच्या सीटवर गेले आणि तिथल्या तिथे जीव गेला. त्यामुळे ह्या अतिशय गम गांभीर्याने घेण्याच्या गोष्टी आहेत. आपण जरी मजेसाठी, एन्जॉयमेंटसाठी निघालेलो असलो तरी त्या एन्जॉयमेंटमध्ये आपल्याला आपला जीव गमवायचा नाही आहे किंवा आपल्या फॅमिलीचा, आपल्या मित्रांचा जीव गमवायचा नाही आहे.
आणि या विषयाच्याच निमित्ताने मी आता एक पुढचा महत्त्वाच्या विषयाला पण हात घालू इच्छितो, तो म्हणजे चाइल्ड सेफ्टी सीट. हा प्रकार आपल्या देशामध्ये माझ्या मते बऱ्याच लोकांना माहितीही नसेल आणि या सीटचं महत्त्व देखील माहीत नसेल.
नाहीच माहिती.
आपण अमय फॉरेन कंट्रीजमध्ये जर बघितलं तर चाइल्ड सेफ्टी सीटला खूप जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे.
हो.
इनफॅक्ट जर ती सीट तुमच्या गाडीमध्ये नसेल तर तुमच्या मुलाला देखील गाडीमध्ये बसवायची परवानगी नाही आहे. आणि ती सीट नेमकी काय, तर ती एक अशा प्रकारची सीट असते जिला तुम्ही गाडीच्या मागे लावता आणि वयाच्या चौथ्या वर्षापर्यंत तुम्ही त्या सीटचा वापर करून आपल्या मुलाला सुरक्षितरित्या गाडीच्या मागच्या सीटवर बसवू शकता आणि जास्त प्रोटेक्ट त्या मुलाला मिळतो त्या सीटच्या माध्यमातून. आणि हल्ली बाजार मार्केटमधल्या सर्वच गाड्यांमध्ये चाइल्ड आयसोफिक्स हे एक दिलेली असते गोष्ट, ज्याला या सीट्सला इझिली त्या आयसोफिक्समध्ये सेट करून अगदी सुखरूपपणे त्या लहान मुलाला त्या सीटवरती बसवलं जातं. आणि माझं असं म्हणणं असेल, या घटनेनंतर तरी लोकांनी या विषयाचं गांभीर्य ओळखावं आणि जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर नक्कीच तुम्ही एवढ्या लाखांच्या गाड्या घेता पण एक चार पाच हजाराची सीट सुद्धा विकत घेऊ शकता.
आणि तू जे म्हणालास अक्षय की परदेशामध्ये या सीट्स किती अनिवार्य आहेत, किती स्ट्रिक्ट आहे, याचं एक उदाहरण मला मिळालं माझ्याच घरात.
कारण
माझा आतेभाऊ अमेरिकेला असतो गेली अनेक वर्ष, काही महिन्यांपूर्वी आला होता इथे. मी त्याला डोंबिवलीला भेटायला गेलो. डोंबिवलीच्या घरात मला एक चाइल्ड सीट किंवा ती बेबी सीट दिसली, मला आश्चर्य वाटलं आणि थोडी गंमत वाटली. अरे म्हटलं ही सीट कशी काय आली इथे? म्हणे अमेरिकेहून आणली. मग म्हटलं कोणासाठी? म्हणे अरे नाही, काय झालं, अमेरिकेतल्या घरापासून आम्ही जेव्हा एअरपोर्टला जात होतो अमेरिकेतल्या, तर आम्हाला उबर करावी लागली, कारण कार तर आणू शकत नाही, कारण तो इकडे येत होता. मग अमेरिकेत आम्ही जेव्हा उबर केली तेव्हा तिथे तुमच्यासोबत लहान मूल असेल आणि बेबी सीट नसेल तर उबरवाला तुम्हाला बसूच देत नाही.
बरं, एअरपोर्टवर चाइल्ड सीट ठेवणार कुठे, कोणाच्या हवाले देणार? म्हणून तो ती त्याच्या विमानाच्या लगेजमध्ये त्यांनी ते चेक इन केलं आणि तो भारतात घेऊन आला. आपण हजार बहाणे देतो, पण आपण आपल्या फॅमिली मेंबर्सची, आपल्या लहान मुलांची काळजी घेत नाही. बरं, दुसरी बाजू ही आहे की आपले अनेकदा आपले जे मोठे असतात, म्हणजे आई बाबा किंवा मावशी, त्यांना सांगून त्यांनाही पटत नाही. पण अनेकदा असं होतं की जसं एक जसा हा म्हणाला की सीट बेल्ट सगळ्यांनीच लावला पाहिजे. आपल्याकडे काय आहे, हवालदाराला दाखवण्यासाठी आपण सीट बेल्ट लाव लावतो किंवा हवालदार दिसला की आपण लगेच घाईनी सीट बेल्ट लावतो. पण जर का म्हणजे असं गृहीत धरा की या गाडीत मागे सुद्धा अजून दोन लोक बसलेत, अपघात झाला, मी जोराने ब्रेक दाबला, मागची व्यक्ती अक्षयच्या डोक्यावर आपटू शकते किंवा सीटवर आपटू शकते आणि त्यामध्ये एकाचा किंवा दोघांचा मृत्यू होऊ शकतो. म्हणजे ह्याच्यात काय होतंय, पुढचा माणूस हा मागच्या माणसाच्या मृत्यूचं कारण बनू शकतो. हे आपल्याला कोणी सांगतच नाही. सीट बेल्ट हा पोलिसांना, हवालदाराला दाखवण्यासाठी लावू नका. सीट बेल्ट हा पुढच्या सीटसाठी नाही आहे. जेवढ्या सीट असतील गाडीत, हा कारण बऱ्याचदा महागड्या गाड्यांमध्ये किंवा मोठ्या गाड्यांमध्ये तिसरी सीट पण असते. अहो, तुम्ही पैसे दिलेत त्याचे, सीट बेल्ट तुम्हाला कंपनीने फ्री दिलाय का? तुम्ही जेव्हा गाडी घेतले तेव्हा त्याचेही पैसे दिलेत. किमान त्या कारणासाठी तरी सीट बेल्ट लावा. आणि तुम्ही कुठेही जात असाल, बरं आपल्याकडे अनेकदा काय होतं, इथेच चाललोय, हवालदारांनी पकडले की लोक सांगतात मी इधरही जा रहा हूँ, इथेच चाललोय, इथेच राहतो, नाही फरक पडत. चाळीस किलोमीटर पर आवरचा वेग असल्यावर, ॲक्सिडेंट झाल्यावर सुद्धा लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे मृत्यू ऐंशीच्या स्पीडला होतो, एक्सप्रेसवेला होतो, हायवेवर होतो. हे जावई शोध आपणच आपले लावणं बंद केलं पाहिजे. गाडीत बसल्यावर जे नियम सरकारने घालून दिलेले आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला पटतात आपल्या सिक्युरिटीसाठी, सेफ्टीसाठी, त्या आपण केल्याच पाहिजेत. कारण आणि तर आणि तरच आपल्या देशामध्ये जे वर्षाला एक लाख सत एक लाख सत्तर हजार लोक जे रस्ते अपघातात जातात ते जाणार नाहीत. तो आकडा शून्यावर आणण्याची जबाबदारी फक्त सरकारची नाही आहे, आपल्या सगळ्यांची आहे, कुठलंही वाहन वापरणाऱ्याची आहे.
अगदी मुळात जे काही सर्व नियम बनवलेले आहेत ते आपल्या सेफ्टीसाठी आहेत आणि आपण नेमकं त्यावर दुर्लक्ष करतो आणि असं समजतो की कुठे काही माझं एखादी पावती फाटली तर मी एक्स्ट्रा पैसे देईल किंवा फाईनचे पैसे भरेल. तर ते सरकारला फाईन जमा करण्यासाठी नाही आहे, तर ते फाईन यासाठी लावले आहेत की त्या गोष्टींची काळजी आणि त्या फाईनच्या निमित्ताने त्या गोष्टींची काळजी आपण घ्यावी आणि आपली सुरक्षा ही आपणच केली पाहिजे. आणि जितकं महत्त्व एअरबॅगचं आहे तितकंच महत्त्व सीट बेल्टचं सुद्धा आहे आणि या दोन्ही गोष्टी एकत्र करूनच गाडीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा जीव हा वाचवायला मदत होते.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.